नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर आठ जुलै भागामध्ये अमोल म्हणतो, मामा आपण मा आणि बाबांसाठी काहीतरी केलं पाहिजे. दिप्या म्हणतो, काय करायचं भांजे? तेवढ्यात मोना येते आणि लाजून म्हणते, अहो आज संध्याकाळी आपण डेटवर जाऊया ना. अमोल खुदू खुदू हसायला लागतो. दिप्या म्हणतो, नाही ग, आज महत्त्वाची मीटिंग आहे. अमोल म्हणतो, मामा आयडिया, आपण मा आणि बाबांसाठी डेट प्लॅन करूया, म्हणजे त्यांच्या सगळ्या आठवणी जागी होतील. दिप्या म्हणतो, भांजे ही आयडिया तर लय भारी आहे. अमोल म्हणतो, मामा तुझी मीटिंग आहे, मग मी एकटा कसं करणार? दिप्या म्हणतो, नाही रे, मी तुला सगळं करू लागणार. मोना म्हणते, काय हो, मला डेटवर न्यायचं तर तुमची मीटिंग, आणि छोटे सरकार बोलले तर लगेच तयार झाले, आता नाही का तुम्हाला मीटिंग? दिप्या म्हणतो, अगं मी मीटिंग करता करता त्याला मदत करणार. अमोल म्हणतो, मोमा आधी मा आणि बाबांची डेट होऊ दे, नंतर मी तुला आणि मामाला डेटवर पाठवतो. मोना म्हणते, खरंच छोटे सरकार? तर म्हणतो, हो गं मोमा, पण आता तू आम्हाला मदत केली पाहिजे हा. मामा चल आपण तयारी करूया. ते दोघं निघून जातात. मोना म्हणते, हे पोरगं ना आईबापांना एकत्र आणल्याशिवाय काय राहत नाही. ती रुपालीला फोन करते. रुपाली म्हणते, हां मोना बोल. ती ती काय बोलू, अहो तो अमोल वंसा आणि अर्जुन दादासाठी डेट प्लॅन करतोय. रुपाली म्हणते, म्हणजे कुठे जाणार आहेत ते? मोना म्हणते, ते काय मला माहीत नाही, पण आज संध्याकाळी ते डेटवर जाणार. रुपाली फोन ठेवून म्हणते, आता काय करायचं यांचं, आणि स्माईल करते. पोलीस स्टेशनमध्ये चिंचुके पळतच येतो. अर्जुनला म्हणतो, सॉरी सॉरी सर, ते पुण्याची ट्रॅफिक म्हटलं ना खूप उशीर होतोय. अर्जुन म्हणतो, ठीक आहे चिंचुके, एवढं काय त्यामध्ये, उशीर तर झाला असू द्या. चिंचुके म्हणतो, काय झालं साहेब? अर्जुन म्हणतो, कुठे काय? तो म्हणतो, साहेब मला आणि आर्या मॅडमला उशीर झाला ना तुम्ही जाळच काढता, पण जेव्हापासून तुम्ही अमोलसोबत राहता ना तेव्हापासून लय आनंदी दिसता. अर्जुन म्हणतो, खरंच चिंचुके, अमोलला कुशीत घेतलं ना असं वाटतं जगातील सगळं सुख मिळालं. तो रात्री झोपताना कुशीत असतो, सकाळी समोर असतो. जेव्हा त्याला कुशीत घेतो ना तेव्हा कळतं बापाचं प्रेम काय असतं. खरंच मी लय नशिबवान आहे, अमोलसारखा मुलगा मला देवाने दिला. चिंचुके म्हणतो, एक बोलू का सर, तुम्हाला नाही वाटत का तुम्ही त्या पोराला फसवताय? अर्जुन म्हणतो, काय म्हणायचं आहे तुम्हाला? अहो अर्जुनला जे काय हवं ना ते मी आणि आप्पी देतो, मग अजून काय पाहिजे? तो म्हणतो, साहेब तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सगळं दिलं म्हणजे ते पोरगं खुश राहणार? अहो तो जो काय करतो ना तुम्ही दोघं एकत्र येण्यासाठी, पण ज्या नात्यामध्ये कधी तुम्हाला सुखच मिळालं नाही त्या नात्याचा तुम्ही का स्वीकार करताय? आणि तुम्हाला नाही वाटत का तुम्ही आर्या मॅडमला फसवताय? अर्जुन म्हणतो, नाही नाही चिंचुके, असं काहीही नाही, मी अमोल आणि आप्पीला स्पष्ट सांगितलंय. चिंचुके म्हणतो, साहेब एवढंच लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्यासोबत कुणी नव्हतं ना तेव्हा आर्या मॅडमनी तुम्हाला आधार दिला, त्यांना दूर करू नका. तो निघून जातो. अर्जुन म्हणतो, खरंच मी आर्यावर अन्याय तर नाही करत ना? अमोलचा गोंधळ चालूच असतो. तो फ्रेंड बोलवतो आणि तयारी करायला सांगतो. तेवढ्यात कदम आणि बापू येतात आणि म्हणतात, काय चाललंय? अमोल म्हणतो, आम्ही मा आणि बाबांचं डेट प्लॅन करतोय. कदम म्हणतो, अमोल याची काही गरज आहे का? ते तुझ्यासाठी आता आलेत ना एकत्र. अमोल म्हणतो, आजोबा तुम्हाला नाही वाटत का मा आणि बाबाने डेटवर जावं? ते जेव्हा डेटवर जात होते तेव्हा मी कुठं बघितलं आणि त्यातून मला आनंद मिळतो तर तो तुम्हाला नको आहे का? अमोल दोघांना पण ब्लॅकमेल इमोशनल करतो. कदम म्हणतात, ठीक आहे, तुला जे करायचं ना ते कर. आर्या म्हणते, जाऊबाई कशाला बोलवलं? रुपाली म्हणते, आर्या तू वाईट नको वाटून घेऊ हा. आर्या म्हणते, म्हणजे? रुपाली म्हणते, अपर्णा आणि भाऊजी आज डेटवर जाणार आहे. आता मात्र आर्या चांगलीच भडकते. रुपाली म्हणते, अगं हे सगळं अमोलने केलंय, यामधला भाऊजींना काहीच माहीत नसणार. आर्या म्हणते, हो पण तो अपर्णाबरोबर डेटवर जायला काही नाही म्हणणार आहे का? ती आता चांगलीच भडकते. रुपाली म्हणते, माझंच चुकलं, मी तिकडेच राहायला होतं. आर्या म्हणते, जाऊबाई मग अजून काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही आत्ता जाऊन राहा. रात्री अर्जुन घरी येतो पण कुणीच नसतो. तो आवाज देतो, दिप्या बापू. तेवढ्यात आपी येते. अर्जुन म्हणतो, आपे घरात कुणीच नाही आहे. ती म्हणते, अरे असं कसं, असतील सगळे. तेवढ्यात अमोल म्हणतो, बाबा तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आपे म्हणते, हा सरप्राईज म्हटला की मला धडकीच भरते. अर्जुन म्हणतो, मला पण. अमोल म्हणतो, मा तू काही बोलली का? दोघं पण म्हणतात, काहीच नाही. तो म्हणतो, चला मग. तो वर घेऊन जातो. वर रूममध्ये छान डेकोरेशन केलेलं असतं. ते बघून आप्पी आणि अर्जुन चकित होतात. आता सगळेच ओरडतात, welcome welcome hotel मूनवाला. कारण त्या हॉटेलमध्ये आप्पी आणि अर्जुन कायम डेट करत असतात आणि सगळ्यांनी मिळून डेकोरेशन पण तसंच केलेलं असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.